श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त. आजचा हा संदेश तुम्ही चुकून पाहत नाही आहात. हा संदेश साक्षात अक्कलकोटच्या स्वामी समर्थांनी फक्त तुमच्यासाठी पाठवला आहे. स्वामी समर्थ स्वतः तुमच्याशी बोलू इच्छित आहेत. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी स्वामींनी तुमच्याकडे एक आज्ञा पाठवली आहे. लक्षपूर्वक ऐका. शहाणा असूनही तू डोळ्यांवर पट्टी बांधून का बसला आहेस? स्वतःची शक्ती विसरून केवळ नशिबाला दोष का देतोस? मी आज तुला विचारायला आलो आहे की तुला अजून किती काळ रडत बसायचं आहे? भिवू नकोस, मी नेहमीच तुझ्या पाठीशी आहे. पण माझ्या पाठीशी असण्याने तुला फुकट काही मिळणार नाही. माझ्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर तुला उठावं लागेल. आज मी तुला तीन गोष्टी सांगणार आहे ज्या तुला निष्क्रियतेच्या अंधारातून बाहेर काढतील आणि यशाच्या प्रकाशाकडे घेऊन जातील. लक्ष देऊन ऐक. हा केवळ उपदेश नाही, हा माझा आदेश आहे. तुझी खरी समस्या परिस्थिती नाही रे, ती आहे तुझी भीती. तू काम सुरू करण्यापूर्वीच नाही जमलं तर असा विचार करतोस. अरे मूर्खा, अपयश हे कामाचा शेवट नाही, तो कामाचा एक भाग आहे. जेव्हा तुझे मन तुला सांगेल तुझ्या हातून होणार नाही, तेव्हा त्याला ठणकावून सांग, माझे स्वामी माझ्या सोबत आहेत आणि माझ्या प्रयत्नातून तेच काम करवून घेतायत. भीती म्हणजे मनाचा भ्रम आहे. तो क्षणभर येतो आणि क्षणभर जातो. त्याला गाडून टाक आणि पुढे चाल. कठीण काळ म्हणजे तुझी परीक्षा आहे. हिरा आगीत तापल्याशिवाय चमकत नाही. घाव सहन केल्याशिवाय मूर्ती तयार होत नाही. तुझ्या जीवनात दुःख आले कारण तू काहीतरी मोठं करण्यासाठी पात्र आहेस. उठ आणि त्या दुःखालाच आपली ताकद बनव. तू काय करतोस? नुसता फळाचा हट्ट धरतोस. तू काम करतोस फक्त अपेक्षा ठेवून. अरे, झाड लावल्यानंतर लगेच फळ मिळते का? त्याला पाणी घालावं लागतं, काळजी घ्यावी लागते. तुझे काम फक्त काळजी घेणं आहे. भूतकाळ गेला रे, भविष्यकाळ अजून खूप लांब आहे. तुझ्या हातात फक्त वर्तमान आहे. आजचा दिवस आहे. आज जे काम तुझ्या समोर आहे ते पूर्ण ताकदीने आणि निष्ठेने कर. मी तुला खात्री देतो, जेव्हा तुझी तयारी पूर्ण असेल तेव्हा फळ तुझ्या समोर आपोआप येईल. फळाची चिंता करणं सोडून दे आणि कामावर प्रेम कर.
तू यशस्वी झाल्यावर लगेच तुझ्या मनात अहंकार येतो, हे सगळं मी केलं असं वाटतं. तू फक्त निमित्त आहेस बाळा, खरी शक्ती देणारा मी आहे. अहंकार आला की तुझी प्रगती थांबते. तुझ्याकडील ज्ञान, पैसा, तुझे यश हे केवळ तुझ्यासाठी नाही, त्याचा उपयोग दुसऱ्याच्या भल्यासाठी कर. दुसऱ्याच्या डोळ्यात आनंद पाहणं हीच माझी खरी सेवा आहे. सेवा करण्यात जो आनंद आहे तो कुठल्याही यशात नाही. सेवेने तुझा अहंकार गळून पडतो आणि मग मी तुला अजून मोठी शक्ती देतो. जगात कोणतीही अडचण अशी नाही जी तू पार करू शकत नाहीस. तुझ्या नसांमध्ये सामर्थ्य आहे, तुझ्या रक्तात निष्ठा आहे आणि तुझ्या मनात माझा आशीर्वाद आहे. आता थांबायचं नाही. जे काही करायचं आहे ते आत्ता आणि इथेच कर. जा आणि तुझ्या कर्मातून जग जिंकून दाखव. माझी इच्छा हीच तुझी शक्ती. मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त उठ आणि तू कर. हा होता संदेश स्वामी समर्थ महाराजांचा, जो तुमच्यासाठी त्यांनी पाठवला होता. याच्यावर नक्की एकदा विचार करा आणि तुम्ही सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ.